शिरोळ तालुक्यात नगराध्यक्ष आरक्षणानंतर कहीं खुशी कहीं गमचे वातावरण. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड नगर परिषदसाठी सर्वसाधारण महिला, शिरोळ नगर परिषदसाठी अनुसूचित जाती महिला तर जयसिंगपुरात सर्वसाधारण पुरुष प्रवर्ग असे आरक्षण जाहीर झाले आहे. आज सोमवारी मुंबईत नगरपालिका नगराध्यक्ष पदासाठी आरक्षण जाहीर झाल्यानंतर कुरुंदवाड इथे फटाके उडवून फेटे वाटप केले. यावेळी काही ठिकाणी कहीं खुशी कहीं गम असे वातावरण पाहायला मिळाले. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोमवारी राज्यातील दोनशे सत्तेचाळीस नगरपालिका आणि एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतीमधील नगराध्यक्षपदाच्या आरक्षणाची घोषणा केली. यामध्ये कुरुंदवाडमध्ये सर्वसाधारण महिला आरक्षण पडल्याने येथील चौकात काँग्रेस नेते विजय पाटील समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी केली तर पेढे वाटप करून आनंद साजरा केला. महिला आरक्षण पडल्याने सध्यातरी योगिनी पाटील, माजी नगराध्यक्षा मनीषा डांगे ही नावे चर्चेत आहेत. तसेच शिरोळमध्ये अनुसूचित जाती महिला आरक्षण झाल्याने पृथ्वीराज यादव विरोधी माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील या नेत्यांना आपल्या गटासाठी अनुसूचित महिला उमेदवार चाचपणी सुरू करावी लागणार आहे. दरम्यान पृथ्वीराज यादव हे नगराध्यक्षासाठी चांगलीच तयारी केली आहे, परंतु ऐनवेळी अनुसूचित महिला आरक्षण पडल्याने त्यांना संधी हुकली असली तरी आगामी निवडणुकीत त्यांच्या जादूची कांडी काम चांगले करणार असल्याचे बोलले जात आहे. त्यानंतर जयसिंगपूर येथे सर्वसाधारण आरक्षण निश्चित झाल्याने माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. परंतु गटप्रमुख यड्रावकर असल्याने ऐनवेळी उमेदवार दुसरे दिले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकंदरीत आरक्षणानंतर कहीं खुशी कहीं गम असे वातावरण निर्माण झाले आहे. या आरक्षणानंतर हरकती दखल होतील का हे पाहावे लागणार आहे. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाने जानेवारी महिना संपायच्या आधी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे निर्देश राज्य सरकारला दिलेत.